हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणींचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईनं, आज मी अशा महत्त्वपूर्ण टिप्स ज्या किचनमध्ये रोज तुम्हाला उपयोगी ठरणारे आहे अशा मी काही तुम्हाला टिप्स दाखवणार आहे आणि खरंच त्या खूप म्हणजे आवश्यक आहे तुम्हाला बघणं. तर हे नक्की हा फॉलो करा तुम्ही टिप्स. तर इथं बघू शकता, कुकर आपल्याला नेहमी लागतं. कुकर कडधान्य वगैरे शिजवायला किंवा काही पण म्हणजे शिजवायला, कधी डाळ भात वरण भात लावतो दोन्ही डब्यामध्ये किंवा कधी भात लावतो, कधी डाळ लावतो, अशा अनेक प्रकारे कुकरचा उपयोग केला जातो. तर इथं बघू शकता कुकरची काळजी कशी घ्यावा. आता म्हणजे असं ऐका म्हणजे भरपूर ठिकाणी असं ऐकायला येतं की कुकरचा ब्लास्ट झाला किंवा कुकर फुटला किंवा कुकरचं झाकण उडालं. पण ते फक्त झाकण उडालं म्हणजे फक्त झाकणच उडत नाही, तर भरपूर असं नुकसान होतं. किती जणांचं म्हणजे जीवालाही धोका असतो किंवा धो धोका असू शकतो. तर त्याच्यामुळे कुकरची आणि कुकरच्या झाकणाची काय काळजी घ्यायची इथं मी तुम्हाला सांगत आहे. जे मा म्हणजे मला माहीत आहे, जे जे मला अनुभव आलेला आहे त्यातून मी तुम्हाला सांगत आहे. जे बघितलेले पण आहे, तर मला थोडंसं ताईंना शेअर करा शेअर करावं, त्यामुळं मी शेअर करत आहे. ते कुकरचं झाकण बघू शकताय आपण कुकर जेव्हा डाळ भात वगैरे लावतो किंवा डाळ वगैरे जर लावतो आपण, तर बघा दोन तीन दिवसांनी तर तुम्ही ना दोन दिवसांनी तर मी म्हणते कुकरचे हे जे हे असतं लब्बर असतो तो काढून आहे ना पूर्णपणे घासून स्वच्छ करा. बरेच वेळेस आपण काय करतो, भ भरपूर दिवस असे ना म्हणजे आठ दिवस तरी होऊन जातात की कुकरचं लब्बर वगैरे घासत नाही काढून. मग तिथं बघा ब भात डाळ असं काही पण आपण जे शिजवतो ते जाऊन अडकतं. मग त्यावेळेस पण भीती असती कुकर लावल्यावरती, भीती असती कुकर लावल्यावरती ते अडकतं, मग शिट्या वगैरे होत नाही, पाणी आटून जातं आणि मग ब्लास्ट होण्याची भीती असती, ही एक भीती असती. परत जे कुकरची शिटी आहे तीसुद्धा पूर्णपणे काढून दोन दिवस आड पूर्णपणे काढून घासत जा तुम्ही. त्याच्यामध्ये पण डाळ भात डाळ तांदूळ असं काही अडकलेलं असतं. परत हा वाल असतो त्याचीसुद्धा काळजी घेत जा. आणि कुकरचं झाकण नेहमी लावता वेळेस एक लेफ्ट म्हणजे या साईडला बघा लेफ्ट हात ठेवायचा आणि ह्या साईडला राईट हात ठेवायचा आपला आणि मगच कुकर लावायचं. तर माझ्या इथं हातामध्ये एक फो या फोन फोन आहे म्हणून मला दाखवता येत नाही, तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि इथून बघा पाणी वगैरे जातं, हा आपण कुकर लावलं पाणी वगैरे निघतं, तर लगेच त्यावेळेस कुकरचं सॉरी कुकरचा गॅस बंद करायचा आहे, कारण की ना खूप म्हणजे भीतीदायक असतं ते. तर या या छोट्या मोठ्या टिप्स तुम्हाला मी सांगितलेल्या आहे. आणि कुकर घेता वेळेस नेहमी ब्रँडचंच घ्या, चांगलं ब्रँडचं I C I mark आहे ते घ्या, ब्रँड चांगला घ्या, दुकानातूनच घ्या. असं म्हणजे कुठलं पण चांगलं आहे किंवा स्वस्त आहे म्हणून घेऊ नका. थोडंसं महाग असलं तरी चालेल, पण ते तुम्ही कुकर घ्या आणि बघा आणि खात्रीपूर्वक लक्ष देऊन कुकरची काळजी घ्या. अशी छोटीशी टिप्स हो टिप्स होती. कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. तिथून पुढची टिप्स आहे बघा, मिक्सरचं भांडं. तर मिक्सरचं भांडं बघा किती घाण झालं होतं आणि अशा अवघ म्हणजे अवघड हे आहे ना की तिथं हात हात किंवा काथ्याही जात नाही. भरपूर वेळेस तरी मी घासते पण जातच नाही. मग हाताला काथ्या लागतो किंवा हाताला काहीतरी लागतं असं होतं. तर आता म्हणले तर थोडंसं जास्तच घाण होऊ दिलं म्हणले, म्हणजे मला व्हिडिओ शेअर करता येईल, पण ते निघतच नव्हतं. तरी मी काथ्याने काढले बघा, पण काथ्या माझ्या हाताला खूप लागला, तारेचा जो काथ्या असतो तो. तर म्हणले आता मी एक म्हणजे हे उपाय सुचवला. तर इथं बघू शकताय मस्त असं क्लीन झालं होतं या उपायाने. तर इथं ब्लेक बेकिंग सोडा टाकला. तुम्ही बेकिंग सोडाऐवजी आहे ना तुम्ही इनोसुद्धा टाकू शकता एक पॅकेट. तर इथं मी विनेगर टाक सॉरी विनेगर म्हणते, इथं रिन आला टाकला. मी जास्तीत जास्त किचनमध्ये ना काही अशा गोष्टी म्हणजे वस्तू असं घासायच्या किंवा क्लीन करायच्या असेल, लादी वगैरे पुसायच्या आहेत पण, तर मी रिन आलाचा उपयोग करते. तर इथं एक बूच मी ना रिन आला टाकला आहे, नंतर त्याच्यामध्ये एक चमच सोडा टाकलेला आहे खाण्याचा आणि नंतर पाणी टाकलेलं आहे. अजिबात भिजत वगैरे ठेवायचं नाही. तर इथं बघू शकताय हे घासून घ्यायचं आहे चांगलं आणि मस्त असं निघलं होतं. तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ बघा, व्हिडिओ स्किप करू नका. मी इथं व्हिडिओ स्किप केलेला नाही आहे, फक्त इथं थो छोटा जो स्टँड आहे त्याच्यावरती मी ठेवलेला आहे आता, पण पहिला हातामध्ये होता. मग इथं बघू शकता आता मी पूर्णपणे घासून घेत आहे. म्हणजे हा स्टँड हे पकडायचं जे आहे स्टँड, तर त्या त्याच्यामध्ये सुद्धा किती घाण जमा झाली. तिथं तर काथ्या जातच नाही. किती वेळेस ट्राय केला काथ्या घालून, तरी काथ्या घालते आणि चमचा किंवा चाकूच्या चाकूच्या साह्याने मी घासून काढलं, पण जसं पाहिजे म्हणजे एकदम क्लीन तसं काय निघतच नाही. तर म्हणलं चला आज आपण एक ट्रिक शोधून काढूया आणि ती ट्रिक मी शोधून काढली आणि म्हणले चला असं ह्या प्रकारे जुना ब्रश असेल आपल्या घरामध्ये तो घ्यायचा, तो फेकून द्यायचा नाही, पुढच्या वेळेस पण आपल्याला यूज येणारच आहे तो. तर ह्या प्रकारे बघा मी साफ करून घेतला आहे. आणि हे मिक्सरचं भांडं असं आहे की त्याच्या कित्येक ठिकाणी बघा अशी घाण साचते. का काय घाण म्हणजे आपला जो मसाला आपण वाटतो मसाला वगैरे तर पाणी येतं त्याच्यातून, मग ते ना खराब होतं मसाल्याचं याने तेलकट चिकट, त्याच्यामुळे असं काळवंडतं आणि घासल्या पण जात नाही, रोजच्या रोज क्लीन होत नाही ते काथ्या साबणाने. तर अशा प्रकारेच त्याला क्लीन करायची गरज असते. तर आता हे बघू शकता तुम्ही लास्टपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघा, मी व्हिडिओ कुठेही स्किप केला नाही. तर इथं मी पूर्णपणे घासून दाखवलेलं आहे आणि म्हणले ताईंपर्यंत हा व्हिडिओ पण पोचव, कारण की आपल्याला मग असं घाण वगैरे काय झालं तर आपल्याला पण मग हे वाटतं, काम करायला मग चांगलं वाटत नाही. तर थोडंसं फ्रेश आणि छान वाटलं, छान दिसलं तर आपल्यालाही का काम करायला प्रसन्नता वाटते. आणि असेच एक असेच टिप्स शोधून काढत जाईन, तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईन. नक्की तुम्हाला आवडलं तर नक्की चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारासोबत हा व्हिडिओ देखील शेअर करा. नाही आवडलं तरी पण काही हरकत नाही, लाईक नाही केलं तरी हरकत नाही, कोणावरही आपली जबरदस्ती नाही आहे ताईंनो. फक्त जे महत्त्वाच्या टिप्स आहे, जे जे मला माहीत आहे, ज्यातून म्हणजे काहीतरी चांगलेच परिणाम भेटतात, तेच मी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. असं नाही की मी काय पण टाकते आणि काय पण दाखवते, असं कधीच नाही करणार. तर मी पण म्हणजे खूप पर्याय असे शोधत असते. आपण ब शोधायचे, यूट्यूबला बघायचं किंवा अजून इकडून तिकडून माहिती घ्यायची. जास्त करून माहिती आता प आता सध्या तर यूट्यूबवरतीच भेटते, तर त्यातून कसं काय परत दुसरंसुद्धा आपण युक्ती सुचून ते करायचं असतं. तर मी तसंच करत असते आणि तुमच्यापर्यंत छान असे व्हिडिओ घेऊन यायचा प्रयत्न करत असते. आता तर थोड्या दिवस तुम्हाला ब्लॉग येणार नाही, त्याचं कारण मी सांगितलेलं नाही, त्याचं कारण नंतर सांगन. तर एवढं काही सिरियस किंवा पर्सनल पण नाही, असं नॉर्मलच आहे. तर तुम्ही नंतर सांगितलं, तुम्हीच हसता ताई एवढं नॉर्मल कारण होतं आणि तुम्ही बोलले व्हिडिओ आणि ब्लॉग येणार नाही, तर हो एवढं नॉर्मलच आहे. तर ते नक्कीच सांगा, तुम्हाला शेअर करेन ते तुमच्यासोबत. तर आता म्हणून मी टिप्सचे, तुम्ही म्हणता ताई रेसिपी चॅनल आहे, तू ब्लॉगिंग दाखवती, परत रेसिपी दाखवती आणि आता मध्येच टिप्स घेऊन आली. तो आजकाल सर्वच टिप्स वगैरे दाखवतात. आता आपण ब्लॉगिंग म्हणलं तरी ब्लॉगिंग किती दाखवणार किंवा रेसिपी म्हणलं तर रेसिपी किती दाखवणार, दरवेळेस घरामध्ये त्याच बनणार रेसिपी. आणि ठीक आहे, थोडंसं प्रयत्न आपण करायचे वेगवेगळ्या आपल्या प्रेक्ष प्रेक्षकांना, यूट्यूब फॅमिलीला वेगवेगळे व्हिडिओ दाखवायचे किंवा त्या काहीतरी त्यांना पण माहिती भेटन ते ते दाखवायचा प्रयत्न करत असते मी. ते बघू शकता किती छान असं क्लीन झालेलं आहे. फक्त एक चम अर्धा ते एक चमच सोडा आणि रिन आला टाकलेला आहे एक बूच, त्याच्यामध्येच मिक्सरचं भांडं किती छान झालं होतं, असं वाटत होतं नवीनच आहे, मला तर तसंच वाटत होतं. कोणती गोष्ट बघा छान अशी क्लीन केली बघा, इथं पण बघा किती म्हणजे त्याची डिझाईन कशी आहे, तर तिथं पण घासता येत नाही, काथ्या बिथ्या अजिबात तिथं जात नाही. तर असं ब्रशच्या साहाय्यानेच आपल्याला हे घासता येतं. ते बघू शकता मी पूर्णपणे क्लीन करत आहे. भरपूर असा उशीर लागला, मला असं वाटतं सात मिनटं लागले, पूर्ण सात मिनटाचा हा व्हिडिओ झालेला आहे. आणि मी कुठेही स्किप नाही केला आणि कुठेही पळवला नाही, स्पीड नाही वाढवली, कारण की स्पीड वगैरे वाढवेल तर मला बोलता पण येणार नाही की मला कुठल्या व्हिडिओबद्दल किंवा कुठल्या याच्याबद्दल माहिती काय सांगायची आहे. त्याच्यामुळं स्किप न करता किंवा नाही स्पीड देता मी व्हिडिओ एडिटिंग केलेला आहे. तर हे बघू शकताय, मस्त असं माझं मिक्सरचं भांडं घासून झालं होतं. अशाच नवीन नवीन आणि छान छान अशा टिप्स तुमच्यापर्यंत मी नक्कीच घेऊन यायचा प्रयत्न करेन. फक्त एवढंच टिप स्टिप तुम्हाला या टिप दाखवते मी, या माहिती सांगते, तर तुम्हाला कितपर्यंत आवडतात किंवा आवडत नाही ते पण मला नक्की सांगा. तुमच्या एका लाईक किंवा एका कमेंटने मलाही प्रोत्साहन येऊ शकतो. अजून तुम तुमच्यापर्यंत चांगले चांगले व्हिडिओ घेऊन यायचा मी प्रयत्न करत जाईल. प्रयत्न तर असे पण असतात आणि तसे पण असणारच आहे, पण तरी पण म्हणतात ना थोडीशी प्रोत्साहन भेटलं का अजून पॉझिटिव्हिटी येते आपल्याला, आपल्यामध्ये एक म्हणजे बोलतो ना एक ताकद येते. तर तीच तुम्ही माझी ताकद आहात. तुम्ही छान असे कमेंट करत जा, त्याचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न मी करेन. आणि व्हिडिओ आवडतात की नाही ते पण सांगत जा. आणि हे बघू शकता किती छान असं मिक्सरचं भांडं घासून झालेलं आहे. अजिबात हाताला पण काही घाण लागत नाही किंवा काही नाही. काथ्याने घासलं अजिबात निघलं नव्हतं बघा. असं वाटतं नवीनच आता बसवलं आहे ते आतमधलं जे का आहे ते नट.
निघलं की नाही मस्त. चला मग पटापट तुम्ही पण ट्राय करा ही टिप्स आणि मस्त असं बघू शकताय. चला मग फॉलो करा आणि नक्की ट्राय करा. हे बघू शकता याच्या आतमध्ये किती घाण जमा झाली होती, अजिबात मला घासता येत नव्हती काथ्याने वगैरे, पण एका ब्रशच्या साहाय्याने किती मस्त निघलेलं आहे. रिन आला आणि बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर किंवा खाण्याचा सोडा यातलं तुम्ही तर हे खाण्याचा सोडा होता ताईंनो. आता हे लायटर बघा किती घाण झालेलं आहे आणि इथं बघा नाव आहे त्याचं, हे पिवळ्या कलरमध्ये दिसतंय ना, तिथं नाव आहे पण ते नावसुद्धा दिसत नाही. तर इथं मी आहे ना पहिल्यांदा ट्राय केलेलं आहे, तर तुम्हाला तुम्हाला पण दाखवलं पाहिजे की असं नाही की मी स्किप पण इथं करू शकत होते की नाही, ज्याने निघलं मी तेच दाखव तेच दाखवणार आहे. मी इथं म्हणजे कट करू शकत होते पण मला कट नाही करायचं होतं, मला जे खरं आहे जे सत्य आहे तेच दाखवायचं होतं. त्याच्यामुळं मी हे तीन पार्टमध्ये बघा पहिल्यांदा मी ना इथं बेकिंग सॉरी इथं मी पहिल्यांदा ना हे घेतले, मीठ घेतले, सॉरी ताईंनो मीठ घेतलेलं आहे. आणि इथं मी लिंबूची लिंबाची फोड घेतलेली आहे, तर खूप चिकट होतं, तर तीन प्रकारे मी इथं घासून घेतलेले आहे. पण लास्टचा जो माझा लास्टची जी टिप्स होती त्याने मस्त असं क्लीन झालं होतं. तर या तिन्ही टिप्स खूप महत्त्वाच्या आहेत. तर पहिलं मी मीठ आणि लिंबू घेतलं, तर लिंबूनी पण मीठ आणि लिंबूनी पण बराच फरक पडला होता, म्हणजे सर्व क्लीन झालं होतं, जे चिकटपणा होता जी त्याच्यामध्ये ज हे झालं होतं तेलकट वगैरे जमा झालं होतं तर ते सुद्धा निघलं. मला दाखवते मी ह्याच्या पण धु धुवायचं नाही फक्त, तुम्ही म्हणता ताई धुतलं का, तर नाही धुतलं नाही. आणि इथं बघा जे होलं आहेत ना लायटरचे त्यालासुद्धा मी आतमध्ये जाऊ नाही दिलं. आणि जे गेलं होतं ना मीठ वगैरे, कारण की इथं आपण पाण्याचा यूज नाही केलेला, मीठ आहे लिंबाचा रस आहे तर पाण्याचा यूज नाही केलेला, तर इथं काय एवढी घाबरायची गरज नाही. ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं. आणि बघू शकता भरपूर अशी मेहनत लागली, याला खूप वेळ लागला होता, पण काहीतरी मेहनत आणि काहीतरी डोकं चालवलं तरच आपल्या ज्या घरातल्या वस्तू आहेत त्या छोट्या मोठ्या आपल्या गरजा आहेत त्या पूर्ण होऊ शकतील किंवा क्लीन होऊ शकतील. तर अशाच मी ज्या टिप्स आहेत त्या शोधत असते, ट्रिक्स असतात त्या शोधत असते आणि तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. ते बघू शकताय. थोडंसं मीठ अजून घेतलं, मीठ त्यातलं संपलं होतं तर थोडंसं मीठ अजून घेतलं आणि इथं ना क्लीन करून घेत आहे मस्तपैकी. आणि आता मी लिंबूच्या नंतर आहे ना चिंच घेतलेली आहे, चिंच पण तुम्हाला दाखवते. थोडीशी चिंच घेतली आणि परत मीठ लावून तर चिंचाने पण निघलं, निघण्यास मदत झाली. तिन्ही प्रकार जो वापरला, तिसरा प्रकार पण तुम्हाला मी सांगते, तुम्ही बघतानाच. तर हे लिंबू आहे पहिला, लिंबूनेच पहिलं मी घासून घेत आहे. लिंबूचा पूर्ण र जो रस होता तो पूर्णपणे काढून घेतला. आता इथं हात धुवून घेतले मिठाचे, कारण की मग क्लीन करता येणार नाही. तर हे बघू शकताय. आता इथं पुसून घेतलं मी. हा सुकाच कपड्याने पहिले पुसून घेतलं, लगेच वल्ला कपडा नाही लावला, कारण आपल्याला घासायचं आहे अजून ना. तर आता इथं मी ना चिंच घेत आहे आणि मीठ घेत आहे. तर चिंच थोडीशी ना वल्लीच आहे, म्हणजे मी कळशी घासली होती तांब्याची, तर ती चिंच बाजूलाच ठेवली होती. मग ती चिंच आणि मीठ परत एकदा हे बघू शकता, त्यात थोडंसं मीठ आहे. तर चिंच आणि मीठ मी लावून परत घासून घेतलं, परत एकदा क्लीन निघली चिंचणी, तर अजून छान निघली. जे त्यातलं जे सगळं म्हणजे चिकटपणा आहे तो पूर्ण गेला होता, पण पाहिजे तसं क्लीन आणि नवीन आपल्याला असं वाटतं तसं झालेलं नव्हतं. म्हणून मग मी अजून एकदा तिसरी जी टिप्स वापरलेली आहे त्या त्याच्यानंतर एकदमच मस्त झालं होतं, ते पण तुम्हाला दिसन, ते बघू शकता. चिंच अगदी थोडी घेतलेली होती आणि मस्त असं घासून घेतलं होतं. बघा तुम्हाला चकाचक दिसत असेल, चिंचा चिंचाच्या साह्याने थोडं छान निघतंय. तर मी आपण इथं काठ्याने पण घासू शकत होतो, पण काठ्याने घासल्यावर काय होतं, त्याच्यामध्ये साबण असतो, परत ते लायटरमध्ये जाण्याची शक्यता असते, मग लायटर खराब होईल. तर इथं मी पाणी वगैरे लावलं नाही, तर तुम्ही म्हणता लायटर धुतलं का, तर नाही, तर मी मिठाचे हात धुतलेत, कारण की मीठ सगळीकडे झालं असतं. म्हणे फक्त वल्ल्या हाताने असं मीठ काढून घेतल्यानंतर कपड्याने पुसलं मी. वल्ला जो कपडा घेतला आहे बघू शकताय, वल्ला कपड्याने पुसला. तुम्हाला पूर्णपणे दाखवते की आता कसं निघलं आहे आणि लास्टला कसं दिसणार आहे लायटर. असं वाटतं की आपण आत्ताच नवीन लायटर खरेदी करून आणलेला आहे, ते बघू शकताय. अजूनपर्यंत क्लीन झालेलं नाही, पण जो चिकटपणा आहे तो पूर्णपणे गेलेला आहे. तरी पण बघा हे सर्व इथं ना चिकट जे जमा होतं ना ते पूर्ण आतमधलं गेलेलं नाही आहे. तर चला आता आपली तिसरी टिप्स आहे लायटर साफ करायची, ती बघूया. तर इथं बघू शकताय, इथे मी आता सोडा घेतला होता, मीठ नाही आहे, हे सोडा आहे, फेस येतोय बघू शकताय. आणि लिंबाची जी फोड होती ना ती परत एकदा घेतली आणि सोड्याने मस्त असं क्लीन झालं होतं, बघू शकताय कसा फेस येतोय. तर लिंबू आणि सोड्याने पण मस्त असं क्लीन झालं होतं. मला असं वाटतं जर पहिलंच घेतलं असतं तर एवढं काय क्लीन झालं नसतं, कारण की भरपूर असं चिकट होतं लायटर. त्याच्यामुळं बरं झालं पहिल्या दोन ह्या दोन टिप्स वापरल्या. नंतर बघू शकता किती मस्त असं चकाचक लायटर असं दिसत आहे. आणि थोडंसं अर्धा चम्मचच अगदी सोडा घेतला होता आणि लिंबू पण वापरलेलाच होता, एवढं काय त्याच्यामध्ये रस नव्हता.
पण तरी पण ॲक्टिव्ह मस्त सोडा असा ॲक्टिव्ह होऊन छान असं ते चिकटपणा आहे तो काढत होता लिंबू आणि सोड्याच्या साहाय्याने मस्त असं लायटर चकाचक झालं होतं. ती म्हणतात ताई हे काय पण काय दाखवते, तर काय पण कसं काय आपल्याला जे घरातल्या वस्तू आहे लायटर वगैरे खराब होतं मग आपण तेच वापरतो. आणि काय काय वेळेस घाईमध्ये लायटरला पण तेच हात, स्वयंपाकाला पण तेच हात, तर आपल्या हाताखालची जे कुठ कोणती वस्तू असेल तीच चांगलीच असायला पाहिजे ना. आणि मी लायटर आज पहिल्यांदा नाही घासत, तुम्हाला सांगते दरवेळेस माझं लायटर घासणं असतं. काय काय वेळेस काय होतं लायटर जेव्हा म्हणजे मी साफ करते ना तर माझ्याकडनं खराब पण होतं काय काय वेळेस. नंतर थोडं गॅसजवळ असं गरम वगैरे ठिकाणी ठेवलं ना गॅसजवळ तर म्हणजे बाजूलाच थोडंसं गरम वाफेच्या इथं तर मग होतं बरोबर. तर हे बघू शकता किती क्लीन झालं आहे. तर मी ना काथ्याला फक्त साबण लावून घेते, दरवेळेस कसं घासते आणि लायटरच्या इथं जे घाण आहे ते घासून काढते आणि नंतर वल्ल्या कपड्याने पुसून काढते. तर आता मी इथं ना ह्या पद्धतीने वापरलेलं आहे सगळ्या गोष्टी आणि मस्त असं लायटर झालेलं आहे. कपडा पूर्णपणे मी वल्ला करून घेतलेला आहे आणि वल्ला दोन तीन वेळेस धुवून घेतला कपडा, कारण कपड्याला पूर्ण मीठ लागलं होतं. आपण जर धुतलं तर ते पूर्णपणे खराब होऊन जाणार, मग उपयोग नाही ते घासून पण. ते बघू शकता, वाटतं की नाही नवं नवीन असं मस्त लायटर वाटतं की नाही. कोणाकोणाला आवडली ही टिप्स आणि स्ट्रिक ते पण मला नक्की सांगा. आणि चला तर मग तुम्ही पण तुमच्या घरातलं किचनमधलं लायटर साफ करा. बघा आता नाव दिसतंय की नाही, पूर्णपणे नाव दिसत आहे. मग अशी नाव दिसत नव्हतं, आता पूर्णपणे नाव दिसत आहे. नक्कीच लाईक करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुम्ही पण ही ही टिप्स फॉलो केली का ते पण मला कमेंटमध्ये सांगा, कशी वाटली ते पण छान छान कमेंट करून सांगा. आता नाव दिसते बघा. चला तर पुढची टिप्स बघूया. बेसिंग बघा, आपलं बेसिंग ना म्हणजे किती पण घासा तर असं व्हाईट व्हाईट वाटतं, असं चकाचक असं वाटत नाही बघा. तर मी इथं ना बेसिंग घासण्यासाठी ना एक घेतलेला आहे, हा सोडा घेतलेला आहे, खाण्याचा सोडा. तर आणि इथं लिंबू लिंबाची फोड घेतलेली आहे, इथं एक चमच खायचा सोडा आणि लिंबाची फोड घेतलेली आहे. तर लिंबाची फोड ही फ्रीजमध्ये ठेवली होती मी. फ्रीजमध्ये जो म्हणजे वास वगैरे काय असतो आपला भाज्यांचा वगैरे, तर तो लिंबाच्या ह्याने ना लिंबाची फोड अशी कापून ठेवली तर वास वगैरे येत नाही. तर तीच फोड मी आता काढून घेतलेली आहे, कारण मला बेसिंग घासायची होती. तर हे बघू शकताय मस्त अशी बेसिंग घासून निघत आहे. इथं चकाचक घासलेलीच आहे, पण थोडीशी शाईन जी येते आणि असं मस्त असं वाटतं ना, ते सोडा आणि लिंबू तुम्ही इथं इथं पण चिंच घेऊ शकता किंवा बेक हे इनोसुद्धा घेऊ शकता. तर मी इथं ना सोडा घेतलेला आहे. आता माझ्याकडे सोडाच आहे, तर सोडा का आपल्याला एवढा यूज होत नाही, मग त्याची डेट वगैरे संपून जाते. त्यापेक्षा आपल्याला अशा घरगुती काही टिप्स लागतात, जे गरजेला गरज लागते तिथं आपण यूज करू शकतो. ज्या गोष्टी जास्त करून लागत नाही किचनमध्ये किंवा त्याची डेट गेलं आपल्याला टाकून द्यावं लागतं किंवा डेट गेलेली असते, त्या गोष्टी मी अशा प्रकारे किचनमध्ये यूज करते, फेकून अजिबात देत नाही. ते बघू शकता की मी अशा प्रकारे मस्त असं लिंबाच्या साहाय्याने आणि सोडा घासून घेतलेला आहे. आणि मस्त असं पाणी सोडायचं. नंतर तुम्ही बिम जेलनी पण घासू शकता, बिम जेलनी किंवा बिम बारनी. तर मी इथं बिम बारनीच घासलेलं आहे, कारण आहे ना बिम जेलनी घासल्यावर अजून थोडी शाईन आली असती, पण माझ्या एका हातामध्ये फोन असल्यामुळं आणि सारखे वल्ले हात फोनला लागत होते, तर फोन आहे ना क्लिक पण व्हायला होत नव्हता, आता स्टॉप होत नव्हता, स्टॉप पण होत नव्हता किंवा. आणि हे बघू शकताय मस्त असं क्लीन झालेलं आहे. तर ते ना बिंबारने मी घासत आहे मस्त असं तारीचा काथ्या नाही घासलं तरी पण हरकत नाही. मस्त असं छान चकाचक असं दिसत होतं, चमकत होतं असं. आणि नक्की या प्रकारे तुम्ही बेसिंग घासा, मस्त अशी स्ट्रीप आणि टिप्स ट्राय करा. ते बघू शकता मस्त असं बेसिंग घासून झालेलं आहे आणि धुवून घेत आहे इथं मस्त असं. कसं वाटलं आहे व्हिडिओ ते पण नक्की कमेंट करून सांगा. साध्या सिंपल पद्धतीने मस्त असं क्लीन केलेलं आहे. ते बघू शकताय कशी मस्त अशी शाईन एक आलेली आहे बेसिंगला, मस्त असं वाटत आहे. कसं वाटलं हा व्हिडिओ ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही व्हिडिओमधली को कोणती टिप्स फॉलो केली ते पण मला नक्की सांगा. तर इथून पुढं आपली टिप्स आहे, हे मनी प्लांटचं झाड आहे. तर मनी प्लांटच्या झाडामध्ये बघू शकताय, मी गेल्या वेळेस तुम्हाला दाखवलं, मी लाकूड लावून ठेवलं होतं. तर आता याला ना मुळं फुटलेले आहे, छोटे छोटे पानं पण आलेले आहे, तर ते मी कट करून घेणार आहे. आणि जे खालच्या साईडला लोंबलेले आहे ते सुद्धा कट करून घेणार आहेत आणि एका ग्लासामध्ये ठेवणार आहे. बघू त्या ग्लासामध्ये येतात की नाही, घरातच ठेवणार आहे ग्लासात पाण्यामध्ये टाकून. तर इथं याच्यामध्ये तर ते बघू शकता एवढे मी कट केले, छोटे छोटे आले होते ते. आणि त्या झाडवाला आला ना का तो कुंड्या घ्यायच्या आहेत, कुंड्या माती, कारण की ना कुंड्या खराब झाल्यात आणि माती पण आता ना बदलायची आहे. तर हे बघू शकताय आणि या पाण्यामध्ये टाकलेलं आहे. आणि जे मोठे पानं आहेत मनी प्लांटचे ते मी मातीमध्येच होल करून घेतलेले आहे चाकूचे सॉरी कच्च्या कैचीच्या साहाय्याने. तर आणि त्याच्यामध्येच हे मी लावलेले आहेत रोपं मनी प्लांटचं. हे बघू शकता काडीने करत होते पण ते काडींना होल मोठं होतच नव्हते, बघू शकता. आणि थोडंसं पाणी पण घातलं आणि मस्त असं वाटत आहे बघा.
ही एक साधी सिंपल अशी टिप्स होती. तुमच्याकडे मनी प्लांट असेल तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता. हे बघू शकता किती मोठं असतं, मस्त असं झालेलं.